मित्रांनो, जलसंपदा विभागामध्ये 2100 जागांची लवकरच भरती होणार आहे. मेगा भरती 2025मध्ये जलसंपदा भरती तुमची जाहिरात, परीक्षा कोण घेणार आहे, एक्झाम कधी होणार आहे, फीस किती आहे आणि तुमची जाहिरात कधीपर्यंत येणार, हे सर्व संपूर्ण माहिती जलसंपदा भरती 2025 2100 जागा संदर्भामध्ये आपण घेणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल अजून लाईक नाही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की त्या ठिकाणी सबस्क्राईब करून द्या. जाहिरात पाहण्याअगोदर काही गोष्टी पाहणे अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर तलाठी भरतीसुद्धा जाहिरात येणार आहे, तलाठी भरतीसुद्धा आपण त्या ठिकाणी TCSच तुमची आत्ताची जलसंपदा भरतीसुद्धा TCS घेणार आहे, तलाठीसुद्धा TCS घेणार आहे. तर TCS तलाठी भरती आत्तापर्यंत TCSने विचारलेले 1275 प्रश्न, टोटल 400 पेजेस आहे आणि फीस फक्त त्या ठिकाणी 29 रुपये ठेवलेले आहे. तलाठी भरती जाहिरात 2025, त्यासोबत समाज कल्याण विभाग टेस्ट सिरीज संपूर्ण TCS पॅटर्ननुसार गृहपाल अधीक्षक निरीक्षक साठी फीस फक्त 49 रुपये ठेवलेले आहे. लेखा व कोषागारचा फॉर्म भरला असेल तर त्यासाठी सुद्धा फक्त 29 रुपये फीस ठेवलेली आहे. प्ले स्टोअरला जाऊन श्री अकॅडमी हे नाव दिसतंय, अशा प्रकारे नाव टाका, तुम्हाला आपलं श्री अकॅडमीचं अशा प्रकारे हा एक लोगो असणार आहे. हा लोगो बघायचा आणि डाउनलोड करायचा, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ऑलरेडी त्याची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन ते डाउनलोड सगळ्यांनी करा. महानगरपालिका, जालना महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका भरती मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहे, त्यासाठी सुद्धा फक्त आणि फक्त 25 रुपये फीस ठेवली. TCS exam घेणार आहे. TCSने आत्तापर्यंत विचारले 1265 TCSचे प्रश्न आहेत तिथं आणि एकमेव TCSने विचारले सर्व प्रश्न इथं विषयावाईज दिलेले आहेत. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK तुमचं संपूर्ण विषयावाईज दिलेलं आहे. ठीक आहे, चला बघूया महत्वाचं तुमचं जलसंपदा भरती 2025च्या जाहिराती संदर्भात जर पाहिलं असेल, जलसंपदा विभाग 2100 जागा रिक्त असणं आहेत आणि लवकरच तुमची मेगा भरती जलसंपदामध्ये येणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात जलसंपदामध्ये मागच्या ज्या काही वेटिंग लिस्ट आहे त्या सुद्धा जाहीर होत आहेत. त्यासोबत तलाठी भरती प्रश्नसंच सुद्धा आपला मोठा. महाराष्ट्र जलसंपदा कनिष्ठ विभागात कनिष्ठ अभियंता गट ब पदाच्या 1685 जागा आणि सहाय्यक अभियंता पदाच्या 545 जागा सध्या रिक्त आहेत आणि विभागातील कर्मचारी प्रकल्पाचा वाढता ताण असल्याने या जागांची भरती तातडीने करण्यात यावी. त्यासोबत जलसंपदामध्ये जनरल जे पद आहे एनी ग्रॅज्युएशन तुमचं क्लार्क त्याच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. कालवा निरीक्षक आत्ताच जागा भरल्या त्या सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. गेल्या 2-3 वर्षापासून ही रखडले लाखो उमेदवार चिंतेत आहेत आणि मागच्या वेळेस जी काय तुमचे कालवा निरीक्षक असतील इतर पद भरती झाली ती पुन्हा मोठ्या प्रमाणात पदभरती होणार आहे. त्याच्यामुळे जलसंपदा विभागातील ज्या तुमच्या तांत्रिक पदं आहेत, तसं तुमच्या अतांत्रिक पदं आहेत, सगळे पद भरती होणार आहेत. विदर्भ कोरडवाहू भागासाठी महत्त्वाचा असलेला वैनगंगा नळगंगा खोरे जोड प्रकल्प सारखे महत्त्वाचे प्रकल्प प्रलंबित आहेत. त्यामुळे जलसंपदा विभागातील रिक्त जागांची भरती तातडीने करणं आवश्यक आहे. नवीन सेवा प्रवेश नियम आणि उमेदवारांची चिंता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पदविका, पदवी आणि उच्च शैक्षणिक पात्र असलेल्या उमेदवारांना परीक्षेसाठी पात्र ठरवले गेलेले आहे. मात्र कोरोनामुळे आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल मागच्या वेळच्या काय जागा जलसंपदा झाल्या होत्या ती भरती प्रक्रिया सुद्धा TCSने घेतली होती. त्यामुळे भरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्याची मागणी केलेली आहे. स्पर्धा परीक्षा तयार करणाऱ्या उमेदवारासह बेरोजगार तरुणांनी जलसंपदा विभागाकडे तातडीने जाहिरात प्रसिद्ध करून भरती प्रक्रिया सुरू करण्याची मागणी सुद्धा केली. म्हणजे यामध्ये तुमच्या गट ब आणि गट क या सुद्धा जागा गट ब च्या, गट क च्या आणि गट ड च्या सगळ्या जागा तुमच्या असणार आहेत. त्यामध्ये जलसंपदा विभागात जे काय फक्त 2100 पदच नाही तर खूप अजून त्या ठिकाणी जागा रिक्त आहेत, ज्याच्यात तुमच्या कालवारीक्षक पद आहे, दप्तर कारकून पद आहे, मोजणीदार पद आहेत, अनेक त्या ठिकाणी पद आहेत. क्लार्कचं पद सुद्धा इथं आता मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. या सुद्धा लवकरच जसं देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहे 1.5 लाख भरती प्रक्रिया करणार आहे. त्या 1.5 लाख भरती प्रक्रियेमध्ये तुमचा जलसंपदा विभाग सुद्धा मोठ्या प्रमाणात आघाडीवर असणार आहे आणि जलसंपदा मंत्री यांनी सुद्धा त्याची माहिती दिलेली आहे. या आपल्या टेस्ट सिरीज आहे त्यासुद्धा जॉईन करा. फक्त एकदम कमी तुमच्या नाश्त्याच्या फीस एवढीच आपण फीस ठेवलेली आहे. TCSने विचारलेले क्वेश्चन आहे, जशाला तशी PDF आहे, संपूर्ण वाचून घ्या. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. थांबतोय आणि तयारी सोडू नका, अजिबात सोडू नका. संपूर्ण TCS pattern उकळून पिऊन टाका आणि तयारी करा. ठीक आहे, म्हणजे आउट ऑफ साधारणतः तुम्हाला 90, 100 पैकी 90 प्रश्न तुमचे करेक्ट यायला पाहिजेत, तर तुम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कुठल्याही भरतीमध्ये काय होऊ शकणार आहात, सिलेक्ट होऊ शकणार आहात. ठीक आहे, थांबतोय.